जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मी Akash Wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, इंस्टाग्रामवर Zapuk Zupuk या सॉन्गवर जास्त रील्स बनत आहेत, त्यामुळे मित्रांनो आज आपण Zapuk Zupuk या सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर आपण तिथून जाऊन ते यूज करू शकता. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून मटेरियल आणि आपली bitmark code link, shake effect code link import करण्यात जर प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरतीच किंवा पाहायला असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनल तुम्ही फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्हाला इंस्टाग्रामवर जे काही आपण व्हिडिओ अपलोड करत असतो किंवा मित्रांनो आपली जी प्री व्हिडिओ आहे आपण ते दाखवत असतो, ते प्री व्हिडिओ मी ते इंस्टाग्रामवर अपलोड करत असतो. त्यासाठी मित्रांनो इंस्टाग्रामसुद्धा फॉलो करून घ्यायचे, तिथून तुम्ही आपले प्री व्हिडिओ डायरेक्ट डाउनलोड करू शकता. तर प्री व्हिडिओ तुम्हाला इथे आपण लगेच दाखवणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपला जे प्री व्हिडिओ ते पाहिल्यानंतर प्री व्हिडिओ कसं वाटलं ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि समोर व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
ए आहा, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात झापूक झुपूक झापूक.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला बिटमार्क पोर्ट लिंक पाहायला मिळेल, तिथून जाऊन ती इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट करण्यात जर तुम्हाला प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जायचे, तिथे मित्रांनो बिटमार्क पोर्ट लिंक, सिकी पोर्ट लिंक आणि आपले मटेरियल पाहायला मिळून तिथून जाऊन तुम्ही एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मटेरियल डाउनलोड करू शकता आणि bitmark port link, C K port link import करू शकता. ती इम्पोर्ट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला बिटमार्क अशा प्रकारे पाहायला मिळून जाईल. इथे मित्रांनो तुम्हाला मी इथे काही ग्रुप दिलेले आहे, म्हणजे सहा ग्रुप तुम्हाला दिलेले आहे, हे आपल्याला एडिट करायचे आहे. ते एडिट करायच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे जे ग्रुप आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ते एडिट ग्रुप ऑप्शन पाहणार त्यावर क्लिक करायचं आहे आणि इथे फोटो ऑप्शन पाहणार त्यावर क्लिक करायचं आहे, कलर फिलवर क्लिक करायचं आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि ज्या फोल्डरमध्ये आपण आपले मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर आपल्याला ते ओपन करून घ्यायचे. तर ओपन केल्यानंतर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला मी साई पल्लवीचे काही फोटो दिलेले आहेत, हे घ्यायचं आहे. तुम्ही दुसरेसुद्धा इथे घेऊ शकता. बघा, फोटो घेतल्यानंतर प्लसवर क्लिक करून ॲड करायचा आहे आणि फोटो मित्रांनो व्यवस्थित सेट होत नसेल तर मोर ट्रान्सफर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे फोटो आपल्याला व्यवस्थित सेट करायचा आहे. झूमवर क्लिक करून साईज थोडी कमी करायची आहे आणि मित्रांनो अशा प्रकारे फोटो व्यवस्थित ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी इथे ॲड केलेलं आहे. त्यानंतर इथे बॅक यायचे आहे. परत मित्रांनो दुसऱ्या ग्रुपवर क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे, फोटो क्लिक करायचे आहे आणि इथे मित्रांनो आपल्याला कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करून दुसरा फोटो घ्यायचा आणि प्लसवर क्लिक करून ॲड करायचा. फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे व्यवस्थित फोटो सेट करून घ्यायचा. बा अशा प्रकारे सेट केल्यानंतर बॅक यायचे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे जे ग्रुप आहे तर मित्रांनो एडिट करताना तुम्हाला अशा प्रकारे या बीटच्या समोर इथे पाहायला मिळून जाईल. पण मित्रांनो बीटमार्कपर्यंत यायचे, ग्रुपवर क्लिक करायचे आणि ते घड्याळाचे ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करायचे आणि या ऑप्शनवर क्लिक करून कट करून घ्यायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला इथे सर्व जे ग्रुप आहे इथे पाहायला म्हणजे सर्व ग्रुप एडिट करायचे आहे. त्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे. कोणताही फोटो आपल्याला एक घेऊन घ्यायचा बॅकग्राऊंडसाठी. तर हा फोटो आपण इथे घेतलेला आहे. वरती तीन डॉलर करून फिल कॉम्पिटिशन यावर क्लिक करायचे आहे. या तीन क्लिक समोरचा भाग कट करायचा आहे आणि हा जो फोटो आहे मित्रांनो हे सर्व ग्रुपच्या आपल्याला इथे खाली घ्यायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे खाली घेतल्यानंतर आपल्याला फोटो क्लिक करायचे आहे आणि आपल्याला बिल्डिंग आणि ऑफिस सिटीवर क्लिक करायचे आहे आणि आपल्याला हे जे आहे नॉर्मल करून घ्यायचे थोडे, म्हणजे ब्राईटनेस आपल्याला थोडे कमी करायचे, म्हणजे अशा प्रकारे इथे करून घ्यायचे आहे. म्हणजे चोवीसपर्यंत करायचे. त्यानंतर बॅग घ्यायचे आहे. बॅग आल्यानंतर मित्रांनो समोरच्या बिटमार्कपर्यंत यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे. इथून समोर आपला फोटो फुल स्क्रीनमध्ये ॲड करायचा आहे. तर फोटो घेतल्यानंतर फुल स्क्रीनमध्ये असेल तर मित्रांनो काही करायचे काम नाही, फुल स्क्रीनमध्ये नसेल तर वरती तीन डॉट उकळून फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे, या तीन उकळून समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे हा जो फोटो फुल स्क्रीनमध्ये आपण ॲड केलेला आहे केलेला आहे. तर अशाच प्रकारे शेवटपर्यंत सर्व जे फोटो फुल स्क्रीनमध्ये ॲड करत जायचे. तर मित्रांनो मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची एडिटिंग कशी करायची हे सांगायला परत सुरुवात करून घेतो. अशा प्रकारे मित्रांनो सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. मित्रांनो मी ग्रुप ॲड करायचे राहिलेले आहेत, पण मित्रांनो तो ग्रुप मी नंतर ॲड करून घेतो. पण पहिले मित्रांनो आपलं स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, इथे चौकोन सेप घ्यायचा, वरती तीन डॉट क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्पिटिशन यावर क्लिक करायचे आहे आणि ते बॉर्डर शॅडो क्लिक करून स्ट्रोक अँड क्लिक करून याचा जो कलर आहे तो व्हाईट घ्यायचा आहे आणि जी लेंथ आहे आपल्याला ते आठपर्यंत वाढून घ्यायचे आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे, कलर फिलवर क्लिक करून आपल्याला या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो ब्लॅक कलर आपल्या खालच्या साईडला घ्यायचा आहे, व्हाईट कलर आपल्या वरच्या साईडला ते घेऊन घ्यायचा अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला व्हाईट कलर क्लिक करायचं आहे, व्हाईट कलर पूर्ण इरेज करायचा आहे आणि वरती बरोबर क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या आपल्याला ते शेवटी यायचे आहे, थोडे बॅक घेऊन या ऑप्शनवर पूर्ण व्हिडिओ लिहून घ्यायचे आहे. परत मित्रांनो स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडिया क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो मी तुम्हाला Zapuk Zupuk अशा प्रकारे एक स्टिक दिलेले आहे ते घ्यायचे, मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे ते आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे. बघ मी ते ॲड केलेलं आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी जायचे, थोडे बॅक घेऊन या ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे आहे. त्यानंतर इफेक्टवर क्लिक करायचे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचे आहे, मग ट्रान्सफर क्लिक करून आपल्याला प्लस साईजवर क्लिक करायचे आणि स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करून घ्यायचे. मग अशा प्रकारे तुम्हाला हलताना इथे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला बॅग यायचे, बॅग आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही स्वतःचे आपलं जे लोगो ठेवलेलं असेल तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये तयार केलेला आहे, तुम्ही ते लगेच ॲड करून घेते. तुम्ही स्वतःचे नावसुद्धा इथे ॲड करू शकता. तर बघा अशा प्रकारे हा लोगो आहे ते मी ते घेतलेला आहे. याची साईज मी इथे कमी करून घेतो आणि कोणत्या ठिकाणी ॲड करून घेतो. मित्रांनो तुम्ही चॅनल फर्स्ट टाईम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपलं चॅनल अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन बॅनर एडिटिंग शिकवतात, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायलाच नका. तर बघा अशा प्रकारे आपण Marathi Tech हे लोगो लावल्यानंतर आपल्याला फक्त आता शेक इफेक्ट ॲड करायचा राहिलेला आहे, बाकी सर्व मटेरियल व्यवस्थित ॲड केलेलं आहे. फक्त आपल्याला इथे हे जे ग्रुप आहे तो ग्रुपपर्यंत आल्यानंतर आपले जे हे नाव आपण ॲड केलेले Zapuk Zupuk हे आपल्याला मागची साईडला कट करायचे, म्हणजे ग्रुपजवळ कट करायचे, बाकीचे पुढे आपल्याला तसेच ठेवायचे. त्यानंतर बॅक यायचे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला सात फोटोला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायसाठी पहिला फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट कॉपी इफेक्ट क्लिक करायचे आहे आणि बॅक यायचे आहे. परत मित्रांनो बिटमार्कमध्ये जायचे आहे आणि आपला ग्रुप जवळ यायचे, ग्रुपच्या समोर जे फोटो पाहायला मिळते लहान साईजचा आहे त्यावर क्लिक करायचे, इफेक्ट करून तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे. त्यानंतर मित्रांनो याच्या समोरची जी दोन फोटो आहे ती सोडून द्यायचे आहे, त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचे आहे. परत याच्या समोरचे दोन फोटो सोडायचे आहे, तिसऱ्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो दोन फोटो सोडून आपल्याला तिसऱ्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. बघा इथपर्यंत करून घ्यायचे, म्हणजे बीटमार्कच्या मागे इथपर्यंत म्हणजे तर सात पॉईंट तीन सेकंदापर्यंत डबल बीटच्या मागचे सोडून द्यायचे. त्यानंतर बॅक घ्यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि दोन नंबरच्या फोटोचा इफेक्ट आहे तो आपला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर बॅक घ्यायचे, परत मित्रांनो बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो आता आपण जे फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला आहे त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. परत मित्रांनो दोन फोटो सोडायचे आहे, त्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. परत दोन फोटो सोडायचे आहे, तिसऱ्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हे जे आहे ते पेस्ट करून घेऊया. तर बघा अशा प्रकारे पेस्ट केलेलं आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि तीन नंबरच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला तो कॉपी करायचा आहे. तर बघा मित्रांनो मी तो कॉपी करून घेतलेला आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे आहे, परत बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे आणि आपला तीन नंबरचा जो फोटो तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे हा मोठा साईजचा, त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. परत मित्रांनो आता हे जो फोटो राहिलेला आहे बघा अशा प्रकारे डबल बीटमार्कच्या मागचा हे फोटोला आपल्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर बघा फास्टमध्ये मी हा इफेक्ट इथे पेस्ट करून घेतो. बघा इथे इथपर्यंत आपण हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचं आहे आणि चार नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे आपल्याला कॉपी करायचा आहे. तर बघा चार नंबरच्या फोटोचा इफेक्ट मी कॉपी केलेला आहे. त्यानंतर बॅक यायचे आहे, परत बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे आणि तिचे डबल बिटमार्क पाहत आहे त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. हा मोठा साईजचा फोटो पाहत त्यावर क्लिक करून हा त्याला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि पाच नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तर बघा हा पाच नंबरचा फोटो आहे तो मी ते कॉपी केलेला आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे, परत मित्रांनो आपल्याला सेक इफेक्टमध्ये जायचे आहे, सॉरी मित्रांनो बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोर्टमध्ये गेल्यानंतर डबल बिटमार्कच्या समोर यायचे आहे. डबल बिटमार्कच्या समोर जो फोटो पाहत आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा. बघा अशा प्रकारे हा इथे पेस्ट केल्यानंतर याच्या समोरचा एक फोटो सोडायचा आहे, परत त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे, परत एक फोटो सोडून त्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा बघा अशा प्रकारे. त्यानंतर समोर यायचे, समोर आल्यानंतर डबल बीट म्हणजे डबल बीट मार्कच्या समोरचा एक फोटो सोडायचा आहे, परत त्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे, परत एक फोटो सोडून त्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर ते बॅक यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो सहा नंबरचा जो फोटो आहे त्याचा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. बघा हा इथे पाच नंबरचा फोटो आहे, हा सहा नंबरचा जो फोटो आहे त्याचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर ते बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर समोर यायचे डबल बीट मार्कच्या समोरचे जे फोटो इफेक्ट पेस्ट केलं आहे त्याच्यासमोर यायचे. त्यानंतर मित्रांनो याच्या समोरच्या एक लांब फोटोला आपण इफेक्ट पेस्ट केला आहे, त्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट ते पेस्ट करायचा आहे. तर इथून समोर मित्रांनो जे जे फोटो राहिले ते सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे, फक्त डबल बीट मार्कच्या समोरच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा नाही. त्यानंतर बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. ते कॉपी केल्यानंतर बॅक यायचे, परत बीटमार्कवर जायचे आहे आणि मित्रांनो ते डबल बीटमार्क तुम्हाला इथे पाहायला मिळतात. डबल बीटमार्कच्या समोरचा एक फोटो सोडा सांगितलं होता, त्यावर क्लिक करायचे, इफेक्ट करून तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचे, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणता टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनल फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणे फ्री, व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.